रीलच्या नादात गमावला जीव. सोशल मीडियावर लाईक्स आणि व्ह्यूज मिळवण्याच्या हव्यासापोटी जीव धोक्यात घालणाऱ्या घटना वाढत आहेत. अशीच एक हृदयद्रावक घटना नुकतीच समोर आली आहे, जिथे रेल्वे रुळांवर धोकादायक पद्धतीने रील बनवण्याचा प्रयत्न एका तरुणाच्या जीवावर बेतला. मिळालेल्या माहितीनुसार काही तरुण रेल्वे रुळांवर ट्रेन जवळ येण्याची वाट पाहत होते, जेणेकरून त्यांना धोकादायक रील बनवता येईल. ट्रेन जवळ येताच काही मुले रुळावरून बाजूला झाली. मात्र एका तरुणाने रीलच्या हव्यासापोटी किंवा निष्काळजीपणामुळे ट्रेनच्या अगदी जवळ उभे राहण्याची चूक केली. भरधाव वेगात जाणाऱ्या ट्रेनची धडक त्याला इतक्या जोरात बसली की त्याचा जागीच मृत्यू झाला. काही अहवालानुसार या भीषण घटनेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना नेमकी कोणत्या स्टेशनजवळ घडली याची माहिती अद्याप अस्पष्ट आहे, परंतु या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. क्षणभराची प्रसिद्धी आणि रीलची हाव किती महागात पडू शकते याचा वेदनादायक अनुभव या घटनेतून येतो. तरुणांनी आणि नागरिकांनी अशा प्रकारे जीव धोक्यात घालून रील बनवण्याचे धाडस टाळावे असे आवाहन केले जात आहे.